नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. भाजप सरकारची फसवेगिरी चव्हाट्यावर आणण्यासाठी मुंबईत युवक काँग्रेसच्या जनआवाज अभियानास चेंबूरमधून सुरुवात. सेना भाजप युती होणं गरजेचं, मात्र न झाल्यास आम्ही भाजपलाच पाठिंबा देऊ, रामदास आठवले यांची स्पष्टोक्ती. दहिसरमध्ये क्षितिज कला क्रीडा महोत्सव 2019ची रंगत सातव्या दिवशीही कायम. फॅशन शो, रेकॉर्ड डान्ससह जीवन गौरव पुरस्काराचं वाटप. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुंबई उपनगर पत्रकार असोसिएशनच्या वतीने कुर्ल्यामध्ये चोखाबाटी स्नेहभोजनाचे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजन आणि गोवंडी एज्युकेशन सोसायटीचा वार्षिकोत्सव कलादर्पण संपन्न. विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवण्याच्या दृष्टीने एक अनोखा उपक्रम. क्षितिज ग्रुप आयोजित क्षितिज कला क्रीडा महोत्सव 2019ची रंगत सातव्या दिवशीही कायम आहे. दहिसर येथील SM Malik मैदानात भरवण्यात आलेल्या या महोत्सवाला सातव्या दिवशी Mangalagaur fashion show, record dance स्पर्धेसह जीवनगौरव पुरस्काराचं वाटप करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष मंगेश पांगारे यांच्या क्षितिज ग्रुपच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त दहिसर येथील SM Malik मैदानावरती क्षितिज कला क्रीडा महोत्सव 2019चं आयोजन करण्यात आले. 6 ते 13 जानेवारीच्या दरम्यान सुरू असलेल्या या महोत्सवाला भरघोस प्रतिसाद लाभतोय. या महोत्सवाच्या सातव्या दिवसाचे उद्घाटन समाजसेवक सुभाष नवेकर आणि प्रभाकर शिंदे यांच्या हस्ते दीपप्रज्वलित करून करण्यात आले. यावेळी महिलांकरिता मंगळागौर स्पर्धेचं त्याचप्रमाणे फॅशन शोचं आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर रेकॉर्ड डान्स आणि संदीप गायकवाड यांच्या कॉमेडी शोचं देखील आयोजन करण्यात आले होते.
नाच ग भीमा कशी मी नाचू, नाच ग भीमा कशी मी नाचू, नाच ग भीमा कशी मी नाचू. जा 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 माय नाही यावा, वेळ नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
क्षितिज कला क्रीडा महोत्सवाला म्हाडाचे अध्यक्ष विनोद घोसाळकर, नगरसेविका सुजाता पाटेकर, शिवसेना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख रश्मी गायकर आदी मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी विविध क्षेत्रातील प्रतिभावंत व्यक्तींना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
आज कार्यक्रमाचा सातवा दिवस आहे. लोकांचा भरघोस प्रतिसाद या कार्यक्रमाला भेटतोय. सकाळपासूनच कार्यक्रम चालू आहे. जवळपास दुपारी निबंध स्पर्धा, हस्तकला, चित्रकला, रांगोळी अशा अनेक कार्यक्रम दुपारच्या सत्रात पार पडलेत.
आणि आता तुम्ही पाहत असाल की मंगळागौर, त्यानंतर नृत्य, फॅशन शो असे अनेक कार्यक्रम टप्प्याटप्प्यावर पार पडत आहेत. खरं तर आपल्या ह्या विभागात आम्ही राहून आम्हाला 30 वर्ष झाले आणि त्या 30 वर्षामध्ये आम्ही पाहिलं की अनेक लोकं अशी आहेत ज्यांनी आपली उत्तुंग कामगिरी केली आहे. अशा त्यामुळे आम्ही विचार केला की जर आपल्याला हा मंच उपलब्ध झाला आहे तर का नव्हे आपल्या क्षितिज ग्रुपच्या माध्यमातून त्यांचा सन्मान करून सगळ्यांना दाखवून द्यावं की त्यांनी आपल्या क्षेत्रात कोणती कोणती कामगिरी केली आहे.
क्षितीज ग्रुप ही सामाजिक संस्था आहे. नेहमी अनाथ आश्रमाच्या मुलांना, अनाथ आश्रमामध्ये आईवडील आहेत त्यांना दरवर्षी 10 वर्षाचा हा प्रवास असा आहे की अन्नदान वाटप करणं, एक वेळचं जेवण देणं, कपडे देणं, हा क्षितिजचा एक उद्देश होता. आणि त्या माध्यमातून हे रोपटं मोठं वाढलं गेलं आणि त्याच्यातून एक वाटलं की तरुण पिढीसाठी काहीतरी इथे करावं, म्हणून एक मंगेश भाऊ पांगार यांनी चांगला निर्णय घेतला आणि त्यांना आम्ही सर्वांनी सहकार्य करून हा कार्यक्रम पार पाडला.
मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग इथं सहभागी झालेला आहे. नेमकं काय तरुणांना मेसेज द्याल आजच्या आपल्या माध्यमातून?
आम्ही स्वतः तरुण आहोत आणि आमच्याकडे पाहून ज्या विभागातल्या सर्व तरुणांनी आमच्यासारखी काहीतरी सामाजिक कार्य करावं यासाठी आम्ही हा एवढा मोठा प्रोग्राम ठेवलेला आहे.
महिलांना पण चान्स मिळाला सगळं म्हणजे सहभागी व्हायला आणि लहान मुलांना पण चांगलं डान्स करायला म्हणजे चान्स मिळाला आहे इथे क्षितिज ग्रुपमुळे.
ज्या वेळेला शिक्षण शिकत होते हे लोक, त्यावेळेला शिक्षण शिकताना का मला थोडं वाटलं, मी बी डब्यात धंदा करायचो. मुंबई जेवण डब्यात मंडळामध्ये मी मुंबई जेवण डब्यावर धंदा करायचो. त्यावेळेला मला थोडं मोठ्या मोठ्या लोकांशी माझं संपर्क असल्यामुळं मला असं वाटायचं का मी माझ्या मुलांसाठी काहीतरी करावा आणि ही करतात चांगलं कार्य, याच्यासाठी मी थोडी सहकार्य यांना करावा म्हणून यांना मी कधी दुखवलं नाही का तुम्ही करताय याच्यात मला आनंद आहे आणि त्या आनंदाच्या रूपाने मी यांना आजपर्यंत प्रोत्साहन दिलं.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.